नमस्ते भाऊ. ज्याला काहीच विधायक काम करायचं नसतं, ज्याला फक्त दुसऱ्यांची घरं जळताना बघायचं असतं, अशा प्रवृत्तींची महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वाढ झालेली दिसतीये. थेट इतिहासाला आव्हान देणारी विधानं केली जाऊ लागली आहेत. इतिहासाला चॅलेंज करणं चुकीचं नाही, कारण तो जर चुकीच्या लोकांनी लिहिला असेल तर चुकीच्या पद्धतीनेच तो समोर येणार. पण दस्तूर खुद्द शिवाजी महाराजांच्या आरमारात असलेल्या सरदारांबद्दल साशंकता घेणं हे मात्र कदापि बरोबर नाही. आणि हीच गोष्ट सध्या महाराष्ट्रातले राजकारणी करत आहेत. स्वतःचा राजकीय अजेंडा राबवण्यासाठी थेट इतिहासच चुकीचा आहे असं सांगणारी ही प्रवृत्ती महाराष्ट्रात वाढली तर हा महाराष्ट्र तुटल्याशिवाय राहणार नाही. सध्या उपस्थित झालेल्या या मुद्द्याबद्दल मुंबई IITचे प्राध्यापक असलेले किंवा सेवानिवृत्त झालेले rampuniyani यांनी त्यांच्या एका लेखात शिवाजी महाराजांच्या पदरी असलेल्या मुस्लिम सरदारांविषयी लिहिलं आहे. ते जे काही आहे ते नगरी नगरीच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत आहोत. ते नीट वाचा, ऐका. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी सगळ्यात लोकप्रिय राजे आहेत. मुंबई विमानतळ आणि रेल्वे स्थानकाला त्यांचं नाव आहे. अरबी समुद्रात त्यांचं भव्य स्मारक करण्याची योजना आहे. त्यांच्या राजकीय विचारसरणीची सर्वजण आपापल्या पद्धतीने आठवण करत असतात. मुस्लिमांना भडकवण्यासाठी विखारी प्रचार होत असतो. काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी प्रतापगडाजवळची अफजल खानाची कबर तोडण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण शिवाजी महाराजांनीच अफजल खानची कबर उभारली होती असं जेव्हा सांगितलं तेव्हा हा उपद्रव थांबला होता. शिवाजी सर्व धर्मांचा सन्मान करायचे. त्यांची धोरणं, लष्करं आणि प्रशासनिक नियुक्त्यांमध्ये या धोरणाची झलक दिसून येते. शिवाजींचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी सुफी संत शाह शरीफ यांच्या सन्मानाप्रित्यर्थ आपल्या मुलांची नावं शहाजी आणि शरीफजी ठेवली होती. शिवाजी औरंगजेबाविरुद्ध आणि स्थानिक हिंदू राजांविरुद्धही लढले होते. गमतीची गोष्ट अशी की औरंगजेब विरोधातल्या युद्धात औरंगजेबच्या सेनेचं नेतृत्व करण्यासाठी राजा जयसिंह होता. तो रजपूत होता आणि औरंगजेबच्या दरबारात उच्चाधिकारी होता. शिवाजींनी आपल्या प्रशासनात मानवतेचं जे धोरण अवलंबलं होतं ते कोणत्याही धर्मावर आधारित नव्हतं. लष्कर आणि नौसेनेत सैनिकांच्या नियुक्तीसाठी धर्म हा निकष नव्हता आणि त्यातले एक तृतीयांश सैनिक मुस्लिम होते. शिवाजी महाराजांच्या नौसेनेची धुरा सिद्दी संबल याच्या हाती होती आणि त्यांच्या नौसेनेत सिद्दी मुस्लिम मोठ्या संख्येनं होते. जेव्हा शिवाजी आग्र्यात नजरकैदेत होते तेव्हा तिथून पलायन करण्यासाठी ज्या दोघांनी त्यांना मदत केली होती त्यांच्यात मदारी मेहतर नावाचे मुस्लिम होते. त्यांच्या गुप्तहेर प्रकरणांचे सचिव मौलाना हैदर अली होते आणि त्यांच्या शस्त्रागाराची कमान इब्राहिम खानच्या हातात होती.
शिवाजींनी हजरत बाबा याकूत थोरवाले यांना आजन्म निवृत्तीवेतन देण्याचा आदेश दिला होता. त्याचवेळी गुजरातमध्ये असलेल्या चर्चवर हल्ला झाला तेव्हा फादर एम्ब्रोज यांची मदतही त्यांनी केली होती. जर कुणाला कुराणाची प्रत मिळाली तर त्याला पूर्ण सन्मान द्यायला हवा आणि मुस्लिमांना परत करायला हवी असा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता. एक समाज म्हणून आणि एक धर्म म्हणूनही शिवाजी महाराज मुस्लिमांचा कोणत्याच प्रकारचा द्वेष करत नव्हते, असं इतिहासकार Sardesai New History of Maratha या पुस्तकात लिहितात. जातीय सलोखा कायम ठेवण्यासाठीचे शिवाजी महाराजांचे प्रयत्न होते. जास्तीत जास्त क्षेत्रात स्वराज्य प्रस्थापित करणं हा त्यांचा प्राथमिक उद्देश होता. शिवाजी महाराजांना मुस्लिम विरोधी दाखवणं हा सत्याचा विरोधाभास आहे. आता मी जे हे सांगितलं तुम्हाला किंवा नगरी नगरीच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडलं ते खरं मानायचं म्हणजेच एका IIT कॉलेजच्या प्राध्यापकाचं म्हणणं खरं मांडायचं की ज्याला स्वतःचं राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे त्या राजकीय नेत्याचं खरं मानायचं, हा तर्कसुसंगत विचार तुम्हाला करायचा आहे. मित्र हो, अजूनही वेळ गेलेली नाही. आपण या भडकाऊ भाषणांना बळी पडून आपल्या आपल्यातच दुही माजून घ्यायची ही अशा प्रकारची भाषणं देणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. कधी कधी दुसऱ्यांसाठी खड्डा खोदत असताना चुकून आपणच त्यात पडण्याची शक्यता असते आणि सध्याची राजकीय परिस्थिती अगदी तशीच आहे. समजदारों को इशारा काफी है. नगरी नगरीत मांडलेल्या या मतांबद्दल आपण सहमत आहात का किंवा आपल्या प्रतिक्रिया काय आहेत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपल्या कमेंट येणं गरजेचं आहे, कारण आपल्या कमेंट म्हणजे जनतेच्या प्रतिक्रिया असतात आणि जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत हे राजकीय नेत्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. तेव्हा परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.